काय हो? कुठे घेऊन चाललंय सामान?
चल ना घरात. कुठं म्हणजे
इकडे कुठे आणलंय?
तुझ्याकडे चालू राहिला मी.
काय?
हा ना, सुरेखाने घराबाहेर काढलं मला.
अहो का तुमच्या डोक्यात फरक पडला काय? राहायला इकडे आले म्हणजे? अयो झाले भाऊजी, काय आहे?
चल जायचंय मला तुमच्या इथे राहणार आहे मी बी.
काय हे तुमच्या दोघांचे भेजे गुडघ्या बिडघ्या तर नाहीये ना?
हे तो काय आता मधीच.
काय म्हणजे घर गळत आहे माझं, तू काय म्हणजे?
हा
ए अहो तुम्हाला दोघांना मी घरात ठेवून मला घरात राहू देईन का माझा नवरा? लाता मारून देईन ना बाहेर काढून.
हे जाल्या जाय तू, मी आधी आलेलो आहे. वरची खोली आहे ना ती राहतो मी. निघ बरं तू बाईला.
गप्पा श्याम्या, तू काय अधिकार नाही मला हाकून द्यायचा, मी ते बघून घेईन. जायचं की नाही?
असं कसं काय मग तू आल्यामुळे मला ती नाही म्हणायला लागली आता.
आता मला
गबस, मला नाही म्हणायला लागली.
बसा शांत. तुम्ही दोघ जण आता इथून निघता का मी दांडा बिंडा आणू घरातून?
दांडा कशाला आता?
हा
तुम्हाला किती नाही याच गोनपटाने हाणेन. तुम्ही निघा पहिले इथून.
बघितलं ना, बघितलं ना जाल्या, तुला काही उद्योग नाही, तू काय आला तू इथं?
बघितलं. गबस, तू काय आला आलास?
तू कशाला आला काय?
मी राहायला आलो इथं.
निघा इथून.
चल, तुला राहून देणार नाही मला नाही देणार.
मला राहू देती ना?
जाता का तुम्ही आता? खरंच दांडा घेऊन मी निघता का
<laughs>
नाही नको, जातो.
तुम्ही? पटकन निघा पटकन.
नको,
जरा हे घेऊन जा, जरा जरा ये उचला ते भांडे आणि निघा इथून पहिले.
पाणी द्या ना तांब्याभर.
जाता का तुम्ही इथून? डोक्याला ताण.
हा तरी श्याम्या,
एक काम करू, आबाकडे जाऊ, एकटाच राहतो तो.
हा आबासारखा माणूस नाही नाही म्हणणार.
तो काय नाही म्हणायचं नाही. इथं किती केलं तर काय उपयोग झाला का आपला?
काय उपयोग झाला का?
जाता का आता?
बघितलं का झाल्या, आबा मस्त पैकी इथे चॉकलेट खात बसलाय एकटा एकटा.
बाजाराला गेलते काय?
नाही, तुमच्याकडे चालू
का मग
बरं द्या बरं चावी आपल्या घराची.
द्या चावी घराची.
चला
आपल्या घराची चावी?
मग हा
आता आम्ही दोघं तुमच्यामध्ये राहणार आहेत ना.
ए बाबा, माझ्याकडे काय राहायचं नाही काय नाही.
हो असं नका म्हणू, ऐका तुम्ही.
एक तर गावातली पिढा आहे, तुम्ही लय वैताग दिलेला आहे आणि माझ्या घरात राहून तुम्ही मला बाहेर काढता.
पा
हो आबा, हा कधीच नाही ऐकणार ह्यो आबा, आणि आमच्या भावना समजून नाही घेणार तुम्ही.
बघितलं ना, आबा आहे ना बोलूच देत नाही आपल्याला, आपलं ऐकतच नाही कावा. तुम्ही ऐका आबा.
बर सांग काय आहे?
हा काय आहे ना, याचं पडलंय घर,
घर. हा
बर
हा त्याला राहायला नाही. माझी थोडी किरकिरी झाली, त्यामुळे बायको म्हणली होय बाहेर. मी
हा
हा,
म्हणलं अजिबात भिवू नकोस, माझी जीवलग मित्र आहे, पण त्याचं घर गायल्यामुळे मला बी बाहेर पडावं लागलं, त्याला पडावं लागलं. म्हणून मी म्हणलं आपल्याला माणूस कोण दुसरा, आबा एकटे राहते, तुमच्यामध्ये राहू, ह्यो भांडे घाशीन, तुम्ही स्वयंपाक करा, मी खाईन मस्तपैकी आरामशीर, टेन्शन नाही काही, सगळे कामं वाटून घ्यायचे आपण.
आबा
म्हणजे मी स्वयंपाक करून आणि तू खाईन?
हा
म्हणजे मग आथरून टाकीन ना नंतर, आथरून टाकीन, झाडून घेईन.
अजिबात नको बाबा, गावाची पिढा माझ्या घरात नको, जा.
श्याम्या चल.
आयला काय आबा आहे राव तुम्ही.
हा माणूस आहे ना
हा
हा एक आहे हो.
लय
काय गाव सोडून चालली काय ब्यात?
बघितलं बघितलं झाल्या, म्हणजे आपण गावातली ब्याद आहे.
आले डेपुटी, बघितलं किती टोचून बोलतेत. हा
आता सगळ्या गावाला माहिती आहे, आम्ही काय म्हणायचं, आम्ही फक्त खरं बोललो एवढंच झालं.
अहो काही ब्यात बीत नाही, त्याचं घर गळत आहे, माझ्या बायकोनी बाहेर काढलं म्हणून आम्ही रूम पाहतोय. चालतो आबा करत, आबा म्हणले त्यांच्या घरी नाही जमणार तर मग जाऊ दे, आता शोधायची कुठंतरी खोली आहे का एखादी गावात.
आहे ना एक रूम मोकळी डेप्युटीची.
जमन ना झाल्या होय डेपुटी.
अरे काय वाईट डेपुटी, ते पाहुणे रावळे रोज माहिती तिथं 2 दिवसाला पाहुणे येतात, ते वर कोणाला हे करू मग मी तिथं पाहुणे कुठं झोपू?
बघ श्याम्या, डेपुटी राहून बी द्यायना तर आपल्याला आता काय करायचं?
आईला काय राव डेपुटी, राहू द्या ना राव आम्हाला.
अरे जागा अशी तर राहून दिला असं दादा, मी जागा नाही.
डेप्युटी ते तुमच्या बंगल्याच्या मागे नाही का पात्रीची रूम?
होय झाल्या दोन खोल्या तिला पत्र्याच्या खरं.
श्याम्या,
चल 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 चल.
तुम्हाला काय काय माझ्याकडे बेत काढून दिली बाई. ए श्यामा, काहीच कळत नाही बेटा. ए जाल्या, अरे जागा नाही तिथं.
श्याम्या पळ.
आई हाई माझी खोली ना.
अरे अरे ते स्टोर रूम आहे, ऐका ना. अरे तुमच्या दोघांच्या टंगडे तोडे ना, तुम्ही पहिले इथून निघा बरं. मला भाडे द्यायचे नाही, तुम्ही माहिती राहू नका, तुमचं ओट बाहेर राहा.
तोड नाही विचारतो काय तू?
अरे
तोडू.
गेडे झाले काय तुम्ही?
या बुक
उठा बरं, नाही फेकून देईन मी. उचला, चला निघा निघा, अजिबात नाही तर. अरे पाहुणे रावरे राहते माझ्या इथं, येड्यावर करू नका तुम्ही, निघा बरं. हो
डेपुटी तुम्ही काही नका बोलू. वरची खोली आहे तुमच्या पाहुणे रावायला, इकडे आडगळीत कोणी सांगा बरं, एवढ्या झाडाच्या आडती खोली आहे आणि आज सामान्य म्हणतो तुम्ही, यात पाहुणे रावे राहणार आहेत का?
तुम्ही कसं मालकाच्या परत काही ठेरिता, इकडे पाहुणे तिकडे. तुम्ही उठा बरं, चल व बाजू, ए चल, उचल ते, उचल नाही द्या पण पोडी मी, व चल, हा चल निघा
ते काय द्या माहिती.
चाललोय.
निघा.
उंदर नसते राहिले त्या घरात.
हा राहू दे, माझे उंदीर राहू दे, नाही तर मग मुख राहू दे. चालले इकडे थुतार घेऊन. कुलूप तुटलं का काय?
श्याम्या हळूच घुसरे, गरीबाची झोपडी ती. रे श्याम्या, मला चहा पिऊशी वाटलाय राव.
होय भांडण आहे ना आपल्याकडे,
हा हांड्यात ठेवायची का?
मग काय हांड्यातच करू चहा.
हा चल मग काड्या माचीच बघावं लागल.
जाऊ दे मग, काही झालं काय खरं नाही बघ माणसाचं.
हा
किती जीव लावला बायकोला, होय किती काही केलं तर आहे का कोणी सांग बरं?
कोण नाही,
गावासाठी एवढं केलं आपण तरी कोणी आहे का आपला विचार केला कोणी?
कोण नाही.
मग
काय लावलं रे खेळ माझ्या दारामध्ये? खेळ खेळ माझ्या दारात काय लावलाय? लवकर काढ ते, उठ, उचला ते वदाडे बिदाडे उचला ते, उठा ना.
डेपुटी रस्त्यावरच आम्ही आणि रस्ता गावाचा आहे.
हा गावच आहे.
अरे माझ्या घराच्या पुढे जरी ग्रामपंचायतीचा रस्ता असला तरी माझ्या घराच्या पुढचा रस्ता आहे, रस्त्यावर असं चालत नाही भाऊ. तुमच्या दारापुढं तुमच्या बायकोच्या दारापुढं मांडणार नाही होती तिथं. उठ ना तू, आणि तू उठणार आहे तुला रस्ते ना तुला थोडंफार ती घरी राह ना, उठ.
काय
डेपुटी हात नका लावू अजिबात, गरीबाचं घर येते.
झोपडीला हात नाक लावा गरीबाच्या.
काय
हा गरीबाचं घर येते,
हा
हे कुठं गेलं? इटान त्या कोणाच्या घरावर गेल्यात?
कोणाच्या?
कोणाच्या घरावर गेल्यात या?
ते कंपाऊंड आहे, घर नाही ते.
हा घर नाही.
तुम्ही ना बाजूला व्हा, इट ना.
डेपुटी तुम्ही ऐका बरं का.
श्यामे दम देतो काय तुम्हाला? तू दम देतो मला? अशी इट टाकी ना पेकाडात मी.
झाल्या झाल्या कुलूप तोडायचं त्यांचं राय
चालू.
हा कोण कोण आम्ही तिथे राहायला जाणार आहेत.
चालू आम्ही राहिला घरात मग आता
हा
अरे कमून राव काळा मांडता,
अन्याय करू नका गरीबावर तुम्ही.
हा
डेपुटी अन्याय करता तुम्ही गरीबावर.
काय अन्याय करता? अरे काय अन्याय करता? मला माझंच घर भेटलं का तुम्ही तिकडे ग्रामपंचायतीच्या पुढे मांडा ना.
कुठं मांडायचं आम्ही?
इथे झाड आहे म्हटलं, सावली आहे, व्यवस्थित जरा इथं होईल, आडूस आहे. हा, त्याला की आले घर बोलायला.
हा.
तुम्ही राव माणसाची खोड मोडे त्याच्या आल्या.
अ डेपुटी
तू नको रडायचं नाटक करू, नाटक नको करू तू.
द्या ना डेपुटी.
रडायचं नाटक आहे का डेपुटी आता हे?
तुम्हाला किती दिवस राहणार तुम्ही?
हा.
किती दिवस राहणार?
एक दीड महिना, जास्त नाही.
हा.
1-1.5 महिन्याची वर नाही ना?
नाही, एक दीड महिना फक्त.
नाही.
बरं ठीक आहे, 1-1.5 महिन्यात भाडं पडं ना?
अहो, देईन ना डेपुटी.
देऊ.
देईन ना? नाही देऊन दिलं का नाही? आधी द्यायचं भाडं आणि मग राहायचं. काय माघर काय हे नाही याचा काना तुम्हाला किमती नाही काय तशा.
देतो पैसे देतो.
हा, तू दे पैसे.
बरं का?
हा.
आणि चला उचला, दारात मांडू नका इथं.
चल जाने मन तेरा.
हो, लोक बघायला लागले, चौक चार चौकट सगळे लोक आले.
डेपुटी देव माणूस आहे, देव माणूस आहे डेपुटी आपला.
आ.
ए देव माणसावाल्या, आता शेत येत होता मला तू देव माणूस. चल.
काटे घे सरपण होईन आपल्याला संध्याकाळच्याला.
घे अंडा घे, अंडा घे.
चल भाऊ, माय घेतलंय मी.
इथं घ्यायचं का चूल मांडायला?
नको आहेत.
आलो आलो.
लागलं सोयल तुमचं?
लागले.
मग
काय नाही, तुम्ही बाहेर चालले होय?
तर आहे इथं, आज कुठं नाही जाणार का रे?
काय नाही, साखर द्या ना.
चहा घ्यायचं काय?
हा.
बरं ए साखर दे रे यांना.
डेपुटी साखर सांगायची, थोडी चहा पत्ती बी सांगा.
हा.
मी पाहिलं डब्यात पत्तीच नाही ना झाला, तू लगेच आला, मी आवाज देत होतो माग.
माचीस आहे का?
याला साखर नाही नेत आली नसते, उचलली नसते का? एवढी साखर होती का तू त्याच्या पाठीमागं आला?
चहा पत्ती नव्हती ना डब्यात, मग म्हणलं हा सांगायला आलो, काडीपेटी नाही झालं खरं.
असं ना? मग मग पूर्ण तुम्हाला चहाच करायचा असं सांगा ना. हो.
दिलं तर बरं होईल.
ऐकलं का? एक काम कर, चहा टाक 2 कप.
हा.
बस बस बस.
ना.
झालू आजचं भागन, पण उद्या आणि परवा दिवशी लागणार ना साखर आणि पत्ती आपल्याला.
हा. हा. हा लागेल ना डेपुटी. आम्हाला उद्याच्याला सकाळी लागेल ना चहा पावडर आणि साखर.
साखर
साखर लागल ना?
हा, ते बी द्या.
महिन्याचीच देतो भरून तुम्हाला साखर आणि चहा पत्ती. चहा प्यायचा एक सांगू नको म्हणून. ए नको करू का चहा?
नाही नाही, हा ठेवा.
तुम्हाला दुकानं भांडले का काय रे? आताच तुम्हाला भाडी करू येतं तुम्ही. आता पहिला चहा प्या माझा आणि नंतर तुमचा उद्योग करा. काय आणायचे दुकानातून आणा. ठेव ग.
ते आवरायचं लय राहिलंय ना.
2 कप, 2 कप झाल्या.
हम्म?
राहायची सोय तर झाली बुवा.
हा.
ते झालं का रे जेवण झालं का?
झालंय बरं का, भाजी बिजी कापून झाली, पण नेमकं तेलच नाही.
हा
तेवढं तेल देता का?
तेल नाही
त्याला तर नाही श्याम्या, गहू नाही, बाजरी नाही, पीठ नाही, खायचं काय?
मग काय पीठ देऊ का मी?
नाही, पीठ कशाला देता?
नाही
मी काय म्हणतो, आजच्या दिवस तुम्ही आम्हाला चपात्याच देणार आहे का नाही?
हा
होय.
चपात्या देऊ का?
हा, त्याला काय.
चपात्याला काय लावू? गावरान तूप का तेल?
नाही, दोन्ही बाजूनी तेल लावा.
कोण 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 काय?
हा.
दोन्ही बाजून तेल लावू ना. हा अजून काही फरमाईश?
काहीच नाही.
नाही, बाकी काही नाही.
नाही ना?
आम्ही
कोणाला ज्वारीची भाकर बिकर?
हा बरं झालं आठवलं मला, डॉक्टरनी चपाती खायला नाही सांगितलं.
हा
एक ज्वारीची भाकर सांगा, उलशी
हा
बर बर.
खावरी लावा पुढच्या बाजूनी आणि चांगली भाजून द्या.
हा
हा
पुढच्या बाजूने हावरी लावू ना.
हा
हा
आता मागून तो हावरी पडायला लागली तरी पुढच्या बाजूने हावरी लावायला लागतो तू. हा
<laughs> आपली लागली.
हा लाज धरा ना तुम्ही जरा, माझं डोकं सरकू नका.
असं नको झाल्या.
तुम्हाला राहायला जागा दिली हेच चहा समजा. कालचे धरून चहा पाणी माझ्या इथे चालू आहे, चहा पाण्याचं जाऊ दे.
पण डेपुटी आजच्या दिवस द्या ना, आम्ही कुठं आता आणायचं सांगा बरं तुम्ही मला.
हा
तुम्ही तुमचा बंदोबस्त करा, नाही तिथून उचला बिराड बास्तर लगेच.
नाही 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 तसं नाही.
मग येण्या करेन मला तसं तकलीफ देऊ नका बाबा हो, मला मेंटल करू नका दादा हो.
नाही नाही.
पण पीठ तरी द्या ना, आम्ही आमचं थापून खाऊ कसं तरी.
नाही नाही नाही, पीठ बी नाही, मला बायको बाहेर काढीन दादा, तसं मागू नका. तुम्ही तुमचं काय बाजरीची गव्हाची सोय करा. हा ना, तुम्हाला इथं मी राहायला जागा दिली ना, हे महत्वाचं.
बरं आजच्या दिवस काय करा, बाजरीच्या पापड्या द्या, त्याच्यावर दिवस काढू आम्ही पाण्यात भिजून खाऊ बुवा.
बाजरीच्या पापड्या आम्ही 6 वर्ष झाले बाजरीच्या पापड्या कोणाला आवडत नाही, आम्ही करीत नाही बरं का.
बाजरीच्या पापड्या आपल्या.
तुम्ही काय करा, बाजरी गहू आणा आणि तुमच्यातून हे करा. हा बरं का, जाऊ का आता मी रानात चाललोय.
हा
आता येड्या करू नका मला, 3-3:30 होते बरं का.
बरं डेपुटी दूध तरी द्या अर्धा लिटर, मग तुम्हाला पैसे देईन ना सगळे मी बिलात.
श्यामा मी हात जोडतो बाबा, काहीच भेटणार नाही तुम्हाला माहिती. तुम्ही तुमचं काहीतरी व्यवस्था करा, नका येड्या करू मला, मी चालू आता रानामध्ये.
बरं झाल्या जाऊ दे, गेले का बघ फक्त.
काय गेले ना आता, काय बघू काय डोळे झाकून बघू काय मी?
एक काम कर, आपण जाऊ वहिनीकडे. वहिनी काय असं काय आपल्याला उपाशी ठेवता का काय?
वहिनी सारखे बाया तरी आहे गावात.
मग हा चपात्या काय म्हणतो, पुरणपोळी खाऊ घालते ना आपल्याला, आणि आपण लावू ना लाडी गोडी.
चल चल मग
हा
घाल.
पुढे गेले कडे साम्या, ए जाल्या जाल्या हो कुठे गेले?
काय हो डेपुटी
जाल्या कुठे?
आहे ना झाले.
काय वा काय झाले?
ठीक आहे आलाय.
काय झालं? तुम्ही माझ्या घरी जेवायला खावायला आले का कळ लावून द्यायला आलेत का राहायला आले? तर नेमकं मला काहीच कळा ना.
रायला.
राहायला आले ना, मग बायकोला कळ कोण लावली?
हा. श्यामिनी.
म्या कुठं कळ लावली काही कसं म्हणतो?
मग मग कोणी कळ लावली असं काय बोलतो?
ए ते बंद करा कल की तुरा. बायकोला कोण म्हणलं मी ग्रामपंचायत पण झोपतो इथं, तुला काम करू लागत नाही, मग तिकडे जाऊन आराम करतो डेपुटी.
यो टपुरेडवाळ्याचा श्याम्या तो आणला डेपुटी तिथे जाऊन नीचे
काय म्हणला?
ए गोरतो म्हणलो मी, असं करतो म्हणलं का मी?
असे गोरती. मग
काही बाई करून दाखवतो यो.
अरे तुम्हाला मदत केली, तुम्ही दारात राहायला लागले ते म्हणून मी घरात आणले, तर माझ्या मला घराच्या बाहेर काढायला लागले होते तुम्ही.
नाही डेपुटी,
नाही तुम्हाला काय काढावं?
अरे मग कशाला कळ लावली तिला? तिला तर कोलीतच पाहिजे. हा
अयो आता
आणि बरं बरं बरं, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. पेरू आणि पपाया काढून कोणी ऐकलंय?
अयो श्याम्यानी मी पेरू जिंकले श्याम्या,
पेरू यांनी इकले.
हा
पण तो आवळा परत पपई परत सफरचंद 3 वाल नेलते, त्याच काय पैसे जादा झाले ना तुझ्याकडे.
तुम्ही घरातले सफरचंद ऐकले काय? माया नेले 2 किलो आणलेले.
दारात ठेवले होते ते सफरचंद,
2च किलो होते.
हा, यांनी हा
ते बी इकले. लाजा धरा रे, लाजा धरा. नवरा बायकोत भांडण लावून दिले. ती बाईला नुसतं कोलीतच पाहिजे. 2 दिवस माया मागं लागन आता. आणि हो कधी मधी पेरू खायला ठेवले तर हा, आणि कधी मध्ये ते पपई वगैरे मला अजीवनसत्व कमी पडत म्हणून मी पपई खातो कधी मध्ये तोडून.
मी काही नाही म्हटलं वहिनीला, मी फक्त एवढं म्हटलं की
ती सगळं टिकली तुम्ही. आवळा कधी केसाला लावित असतो, कधी लोणच्याला लावित असतो, त्या अख्खा 5 किलो आवळा विकला तुम्ही.
लय होता त्यो, म्हटलं मग काय करायचं, घरात खराब होईल, म्हटलं 2 पैसे
हा एवढा
अरे झाडाचा काढून इकला, घरातला नाही इकला.
येते.
गळून गेला असता सगळा.
हो वाईटा गेलं, वाईटा गेलं. आणि मी तुम्हाला राहायला जागा दिली आणि मला चल चल चल
मी नाही केलं पण मला कोण टाकली ता?
चल
चाललो ना.
दरवाजे बाहेर निघायचं, बाहेर निघ बाहेर चल. परत जर पाठ्य होते दिसले ना तुम्हाला सांगतो, नवरा बायकोत भांडण लावरे, ताळताट लागन रे तुम्हाला. ती बाई 2 दिवस मागे करायचं नाही. तुला नाही म्हणत आहे अक्का, यांना म्हणतय जा ना, ती बाय मागा लाग जा.
मग काय चाललं तुझं?
काय नाही, बसलोय आपला निवांत. काय चालायचं?
बस काय श्याम आहे?
काय कर, काय नाही बा.
अरे काय गावात काय चाललं माहित नाही का तुला?
काय झालं आबा?
काय?
ते डेप्युटीने टावर मंजूर करून घेतला ना.
हा
हा मग त्याच्या वावरात टावर मंजूर करून घेतला त्यांनी.
म्हणजे स्वतःच्या वावरात?
स्वतःच्या
हो, आता त्यांना 25,000 रुपये भाडं चालू होणार मग
महिन्याला. अयो,
बघितलं का आल्या? हा, त्यांना दिसलं नाही का मी माझ्या वावरात द्यायचा ना?
मी दिसलं नाही का माझ्या बांधाला बांध खेटून हे डेपुटीच्या माझ्या वावरात जर रावला असता आबा तर मी मस्त तिथं मला 25,000 रुपये महिना आला असता. माझी बायको राहिली असती, परत पोरं खेळले असते टावर, माहितीये का?
केलं हो त्यांनी पण.
म्हणजे गावात फक्त स्वतःचा विकास एवढंच डोक्यात आहे माणसाच्या. म्हणजे गावातलं राजकारण स्वतःच्या ताब्यात, ग्रामपंचायत स्वतःच्या ताब्यात, आलेले कंत्राट काम सगळे स्वतःला पैसे, आणि आता टावर बी स्वतःच्या वावरात.
हा मग
एवढं कोणी अप्पल पोट असतंय का?
अर हे तर माझ्या डोक्यातच नाही आलं राव.
नाही नाही.
मग आबा
पण 25,000 आहे राव त्यांना आता दर महिन्याला इन्कम बरं का.
अहो 25 काय घेऊन बसले, असे लाखो रुपये चालत घरी येत असते त्यांच्या. याच्या बाबतीत ना आपल्याला काहीतरी करावं लागेल आबा.
हा
काय करायचं?
मी तर म्हणतो ना सदा भोकड चला तुम्ही.
हा सदा भाऊच काहीतरी करतील.
अरे हा राव, तो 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 करीन बरोबर.
मग हा
हा
चालत हा एकदम जोरात.
खंबीर नेतृत्व आपली साथ, विषयच नाही काय.
सदा भाऊ
सदा भाऊ जिंदाबाद.
सदा भाऊ जिंदाबाद
जिंदाबाद.
हा चला सदा भाऊकडं. हा बा इथं बसली.
सदा भाऊ खंबीर साथ
सदा भाऊ जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद.
आईला
तुम्ही आहे ना जगाच्या बातम्या वाचा, पण गावात काय चाललंय त्याचा काय ठाव ठिकाणा नाही तुम्हाला.
हा नाही.
जिंदाबाद सदाभाऊ जिंदाबाद.
मग
अरे आबा आहेत, आबा आपले एकदम म्हणजे हे आहेत, पण तुमच्यावर माझा लय भरोसा नाही. पण
अहो कायम तुमच्या पाठीशी शेजारी आम्ही, विचार करा.
मग आता काय मला उचलून नेता काय तिकडं?
श्यामा,
उचलून तुम्हाला खुर्चीवरच बसवायचंय आम्हाला सरपंच पदाच्या.
हा
हा का बशितान माठ काढून त्या घड्यांची वर आणि बघा गळतोय कधी.
मग बघितलं आबा, माणसाला ना कळतच नाही आपलं कोण.
या माणसाला
आबा तुमच्याबद्दल नाही, हे लय छक्के पंजावले आहेत.
तसं नाहीये सदा भाऊ, तुम्हाला गावात काय झालं ते माहितच नाही म्हणून तुम्ही बोलू राहिले.
तेच तेच सांगतोय आबाला, जगाच्या बातम्या वाचतेत आणि गावात काय चाललंय ते माहित नाही.
हा
मग
डेप्युटीनी टावर मंजूर करून घेतलाय त्याच्या वावरात.
हा
25,000 रुपये दर महिन्याला येणार घरात. सांगा आता तुम्ही.
डेपुटीनी टावर,
टावर.
कशाचा टावर आणलाय डेपुटीनी?
टेलिफोनचा काय, तो मोबाईलचा काय म्हणते तो टावर मोठा.
मोबाईलचा. त्याचं भाडं 25,000 रुपये महिना.
अरे डेपुटीला बाकी काही दिसलंच नाही का?
मग
त्या आईला माझं वावर नव्हतं का असं? तुमचे तरी खड्ड्यांनी आहेत, माझ्या ह्याच्यावर तर असं मोबाईल आहे ना नुसता हादारला असता.
मग मी तेच म्हणतोय ना, तेच सांगायला आलो तुम्हाला.
माझ्या बी डोक्यात नव्हतं आलं, हे म्हणले तेव्हा माझ्या डोक्यात आलं, म्हणलं हे सदा भाऊकडे जाऊनच सांगायचं.
तो प्लॅन हाणून पाडायचा आपल्याला, विषयच नाही.
अहो ग्रामसभा घेऊ आपण, कस काय टावर होतोय बघू, हातपायच मोडू त्या टावरवाल्यांचे.
हा मग चला डेपुटीकडे चला. हा
हा ग्रामसभा घेऊ आपण, डेपुटीकडे चला.
तर डेपुटीकडे चला पहिले तुम्ही, चला चला डेपुटी.
ए दादा पेपर धर, परत म्हणशील वा रईस घराण्यानी पेपर न्याला.
हा चल पा डेपुटी इकडं. हा चिकूची पाहणी चालली, चिकूची. हा काय कमी पडत माणसाला भरोसाच नाही.
राम राम. का रे,
राम राम.
काय नाही तुमच्याकडे सगळं काही नाही,
बोला ना काय.
काय म्हणजे काय?
सगळं काय बोलायला जागाच नाही ठेवली तुम्ही. ग्रामपंचायत तुमच्याकड, ते टावर तुमच्याकड, 25,000 महिना तुमच्याकड.
हा, मग वावर द्यायचं नाही तुम्हाला,
वावर दिसत नव्हते का बाकीच्यांचे?
मग मला द्यायचं ना.
माझ्या वावरात जर साधा भाऊ दिला असती तर माझ्या बायको ठुमठुमीक नांदली असती, पोरं खेळले असते.
बिचारी बा संसार झाला असता बिचाऱ्याचा.
मग
अच्छा अच्छा, म्हणजे आता लक्षात आलं, टावरसाठी आले होय तुम्ही.
अहो बाकी द्या सोडून, पण आबांची.
हा, माझं जर वावरात टावर लावला असता तर मी बसून भाडं घाललं असतं ना. हे तर करू शकते मी, तर आता काय करू शकतो हे तुम्हाला बी माहिती आहे.
अहो हे ज्येष्ठांच्यासाठी तरी उपयोगी यायचं ना. होती ना ग्रामपंचायत खायला तुम्हाला, आता टावर खायचा, भाडं खायचं, सगळं तुम्हीच खा. डायटिंग वर चाललंय, डाएट करावं लागते, कमी खा, डाएट करायची गरज नाही पडायची.
अहो
आम्हाला कळत आहे आम्ही किती खायचं ते, तुम्हाला कळत नव्हतं का?
हा
तो कंपनीचा माणूस गावात आला तेव्हा तेव्हा तर तुम्ही इकडे तिकडे तोंड लपून पडत होते.
तो ग्रामपंचायतीत येतो ना, तुम्ही सांगायचं ना ग्रामपंचायतीत माणूस आलाय, कोणाला वावर द्यायचे सांगा,
हा
अहो सदा
झालं असतं ठरून.
4 दिवस बोर्ड आहे ना ग्रामपंचायतीच्या तिथे फळीवर चिटकेला होता त्या
भाऊ
अहो पालथा चिटकावला होता, छापलेला आतल्या बाजूला आणि मागून पांढरं होतं, पाहिलं आम्ही.
माणसाने जाहिरातीचा, तवा कोणाला नाही दिसला.
हा
हा हा
कळू नाही म्हणून कोणाला. आणि मला काय म्हणायचं, आमचं जाऊ द्या, यांचं वावर तर कुठं ते उंचीवर आहे, काय म्हणते तुम्ही ते?
अहो मलबार हिल आमची उची एकदम अशी, टावरला रेंज, मोबाईल असे थरथर थरथर कापले असते, एवढी रेंज आली असती.
हा
तुमच्या खड्ड्यात बरा टावर दिला.
सगळं गाव धोंडाळलंय त्यांनी. माझ्या तिथं रेंज चांगली आली म्हणून मला म्हणला इथंच आम्हाला घ्यायचं आहे. हा
हा तुम्ही अधिकारी रेंज मध्ये घेतला आणि मग तुमच्या वावरात रेंज आली.
रेंज. हा कसं बोलले डेपुटी मग
हा डेपुटी आमच्या तोंडावरून तुम्हाला काय येडे बागडे बिगडे वाटलो काय?
सदा
दिसतंय का, दिसतंय कुठलेले म्हणून
हा इथं दिसतंय लिहिलेलं.
म्हणायची गरज नाही, माणसाला लगेच कळतं तुम्ही.
नाही नाही ते तुम्ही शाने आहेत पण अति शाने आहेत.
हा हा हाच आहे ना.
हा आमच्यावर बसले मुळावर गावाच्या.
बर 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 बरं, आता टावर मंजूर झालाय, मला काल पत्र बी आलंय त्या टेलिफोनवाल्याचं. आता तुम्ही किती आरडे किती उदो उदो केला मानावाने तरी काय होणार नाही.
कस काय टावर होतोय बघू.
कस काय होतो?
कस काय म्हणजे
आम्ही बघू.
हा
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 म्हणजे
कुऱ्हाडीचे दांडे, हा आणि
शेवटून ठेवायची आता.
येऊ द्या ते माणसं.
खोऱ्याचे दांडे फक्त दाऱ्याला शेत का ते नडग्यात तोडितो.
काढून ठेवायचे.
जा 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 जा, दांडे बिंडे धार लावून ठेवा आणि बघा ते कंपनी जावा पोलीस प्रशासन आणि ना टावर करताना मग तुम्हाला कळन.
जा जा नाही. हा हा हा. अहो पोलिसाचं नका घेऊ दाखव, घेऊ जामीन आम्ही.
हा हा,
हा आम्हाला कोर्ट कचेऱ्या माहिती आहेत.
तुमचे दांडे आहेत ना, तुमचे दांडे तुमच्यावरच उपयोगी येणार आहेत. टावर मंजूर झालं का लगेच हे करायचं. हे रे तारा
झाल्या काम नाही धंदा नाही तर लय कंटाळा येतो रे.
काय मच्छर चिलट मारायचे बस होते याव गेला. हे बघितलं की डेपुटीच कसं आलंय झुराळ.
जोराळ नाही तर काय आहे ते. हा अरे जरा ग्रामपंचायतीमध्ये काही आलं नवीन तर सांगा जावा आम्हाला. हा गावातले आम्ही पण नागरिक आहेत. हा का काही आली योजना का लगेच स्वतःच्या घरात, ते टावर आलं लगेच स्वतःच्या वावरात.
खरंय. हा
हा
हाय ना हाय ना, डेप्युटी संग भांडून आले, आता मला इथं झुरळ मानतात.
खरंय खरंय.
आ नसते डेप्युटी संग भांडून आले, डेप्युटीन दोन तिथं साठी काहीतरी केलं असतं ना.
म्हणजे
आ अहो आता वॉचमॅनचे नोकऱ्या भरणार आहेत तिथं.
म्हणजे टावरच्या तिथं सिक्युरिटी गार्ड भरायचा आहे
नोकऱ्या म्हणजे
हा
का? उगाच भांडलो राव आपण, आहे की नाही? बरं जाऊ दे, झाले भांडणं झाले, आता काय आपला काय फायदा आहे का?
हा
मी जेवून येतो झाल्या, मला लय भूक लागली हो, कवर बसून बसून कटाळा येतो.
हा तूच बस जेवायला,
हा
सरत.
तूच बस बाकडे चांगलं. मी पण जातो, काम आहे.
बरं झालं डेपुटी तुम्ही भेटली.
खरे.
तुम्हाला सांगतो सदा भाऊ ना एक नंबरचा ही.
हम्म हम्म
हा तुमचंच बरोबर आहे, तुम्ही जे केलं ना ते एकदम योग्य केलंय.
हम्म
हा टावर तुमच्या वावरातच पाहिजे होता.
बघ बरोबर बरोबर केलं का नाही मी?
मग सदा काय उगा आपल्या येड्यावानी करतो.
अरे तो दरबारला माहेर नुसता जुळवतो तू, आणि तू तू तिथं असलो त्याला साथ नको देत जाऊ ना, बायकून बोलत जा ना.
तसं नाही झालं, तिथं सगळे होते ना म्हणून मला यावं लागलं.
हा तर मी म्हणलो तू कम त्याच्या बाजूने बोलतो.
नाही नाही, मी त्याच्या काय बाजूनी बोलतोय.
हम्म हम्म हम्म
कसं असतं कधी कधी दुसऱ्याच्या गोठात राहून माहिती घेणं गरजेचं असतं.
हा ते आहे, ते माझ्या लक्षातच नाही आलं.
हा मग पण मी काय म्हणतो, आता टावर होईन म्हटलं मग तिथं ते खाली सिक्युरिटी गार्ड वगैरे भरावं लागेल ना, आहे की नाही?
हा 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 बरं आहे ना.
हा मी काय म्हणतो मग तिथं मग शिफारस करून टाका ना तुम्ही कंपनीला.
हं गार्डसाठी का?
हा मग अहो तेवढंच काम धंद्याला लागत ना मी बी, आणि तुमचा तर कायमचा माणूस आहेच ना मी.
बर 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 बरं बरं चालेल, काय नको काळजी करू, करतो मी, करतो करतो, नको काळजी करतो, जा.
हा 100% करून टाका. हा चला डेप्युटी हो का मी?
हा जा जा जा.
चल चल.
हो डेपुटी,
बरं जा.
मला काय म्हणायचं, ते साधा भाऊची आहे ना लय डोळ्यात चलतोय बरं का तुम्ही टावर आणल्यापासून.
हां
मला एक सांगा, 455 दिवस झाले आपल्या मोबाईलला रेंज येत होत्या का?
हां नाही
धरसोड धरसोड करीत होत्या. तुम्ही लय चांगलं काम केलं.
बघ बरं, तुला काय म्हणलो तुम्ही, आपल्या गावाच्या विकासासाठी मी हे टावर माझ्याकडे घेतलं, म्हणजे माझ्या इथून सगळीकडे रेंज जाईन आणि गाव आपलं कसं आहे मोबाईलमय होईल, आहे की नाही?
हा अयो डेपुटी, तुमच्यासारखा माणूस नाही भाऊ.
अरे अरे पाय ना येडे का, पाय कुठं पडत असते का राजा?
तुम्ही ना देव माणूस येत, माझ्यासारखे चांगलं काम करा ना मग.
हा बरं बरं चालते, जाऊ दे, काय हरकत नाही. तू
मला ते सिक्युरिटी म्हणून घ्या लावा ना कंपनीला.
कुठं याला टावर पाशी का गार्डच्या नोकरीसाठी?
हा हा
आयला बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालते, काय हरकत नाही. तुला ते ठिकाणी चांगली ड्युटी कर.
हा.
तुला मी त्या कंपनीला सांगतो, तुझी शिफारस करतो की त्या जाल्याला ठेवा म्हणून.
मी इमानदारीत काम करीन.
हा हा चालते. तू काय कर, एक फोटो आणि शाळा सोडल्या दाखला जवळ ठेव, मी आलो का देऊन टाकीन त्यांच्याकडे.
हा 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 ध्यानात राहू दे बर का डेपुटी.
हा बरं का, जाऊ का मग? काळजीच करू नका, मला सांगितलंय तो एकदा.
बघा बर का डेपुटी.
हा करतो करतो.
श्याम्या आपण लहान होतो लय चेकू खायचं आहे का नाही?
<laughs> मजा चिकूची झाडाची वेगळी असते येड्या.
या घरामुळे छाटी ती चेकूच झाड.
हा ना.
अय जाल्या शामराव, पेढे नाही भेटले पण बर्फी आणली खा.
हा
अरे वा वा, कशाची?
हा
आनंदाची बातमी आहे.
काय?
काय म्हणतो?
नोकरी भेटली.
वा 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 वा.
वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
अभिनंदन योगेश, अभिनंदन. कुठं, पुण्याला का मुंबईला?
धन्यवाद धन्यवाद.
हा
आपल्या गावातच.
गावात कस काय कुठं
हा. अरे गार्डची नोकरी भेटली ना.
काय रे श्याम्या?
कायची?
गार्डची सिक्युरिटी डेप्युटीनी ना टावरच्या गार्डसाठी मला ठेवलं.
ए मला ठेवलंय, मला.
अरे
ए श्याम्या मला ठेवलंय. तू कस काय म्हणतो मला ठेवलं?
अरे मला ठेवलंय.
तुला नाही ठेवलं, मला शब्द दिला दिली
गप याव घ्या, मला ठेवलंय. मला शब्द दिला.
अरे
ठेवून तिकडे दे. हा
हा दे दे ठेवून खिशात.
ठेवतो ना.
चला डेपुटीकडे जातो मी.
चला बर,
कस काय जातो तू? मी मला ठेवलंय का मला तू म्हण.
मला ठेवलंय.
चला मग दाखवीस तुम्हाला. सांगा मला डेपुटी.
मी बसणार आहे आधी.
तू बस. मला ठेवलं का नाही तुम्ही टावरची आहे कामाला?
मला ठेवलं का नाही डेपुटी?
गार्ड म्हणून ना
हा मग
मग
मला पण ठेवलं ना.
कोण म्हणलं
मला
मला
हे झालंय?
तू आता एक काम करा, तुम्ही तिघाला मी हा म्हणलोय, पण तुमच्या तिघात ठरवा नेमकं कोणाला ठेवायचं.
ठेवलंय आधी.
मी राहणार आहे. मी पाठ्य चांगला ताकदवाने.
अहो डेप्युटी, माझं शिक्षण झालेलं आहे, 12वी झालेली.
तुमच्या दोघापेक्षा वयाने मी मोठा आहे, कळलं का? मला गरज जास्त आहे नोकरीची.
बरोबर
वयाने नाही, शिक्षणाचं महत्व आहे का नाही तिथं?
नाही, पण तुमच्या तिघात ठरवा नेमकं कोणाला करायचं.
डेपोटी मी राहणार, कारण टिटव्या सुद्धा संध्याकाळी झोपात यात.
हा हा जाल्याचं बरोबर, जाल्या झोपत.
मी झोपतच नाही संध्याकाळी बी.
काय जायला झोपत नाही, जायला पिऊन पडतो तरी कळणार नाही तुम्हाला. कुठे टावर
हा.
गप
घेऊन जाते तरी समजणार नाही.
ए जाल्या त्याचं बरोबर, तू पिऊन पाडणार मग श्याम्याला घ्यावं लागेल, आहे
श्याम्या, मी राहणार आहे.
हा मलाच घ्या.
की नाही?
नाही नाही
अहो ह्या दोघांचं लग्न झालेलं आहे, माझं नाही झालेलं.
अरे हा याची सोय होईल.
हा याची सोय होईल, याची लग्नाची सोय.
आणि ह्यो आहे ना लग्न असलं, लग्न झाल्यामुळं ह्यो जागता राहील. हे जाऊ त्याला होऊ द्या.
नाही
असं कसं काय त्याला होऊन द्या? अजिबात नाही डेपुटी.
नाही नाही मी होणार. मी माय बायको येईन, मग माय पोरं बी खेळते ना टावर खाली
हा याची बी गैरसोयच आहे,
हा याची
लाईट बीट.
याची गैरसोय.
गरज होईल. एक काम करा, तुम्ही तिघं करा आणि पगार एकच देतो, एका जणाचा भेटत.
असं कसं काय होईल?
मग
आज कस काय?
एकाला ठरवं लागेल तुम्हाला कोणाला तरी.
हा
सदा भाऊ तुम्ही काय चाललंय काय?
हा
हा
काय चाललं नाही ते आहे ना, टावर ठरला हा, आणि टावरला राखणदार माणूस बी आहे ना ठरलाय.
कस काय कस काय ठरला?
बघ बघ, म्हणजे टावर यांच्या वावरात.
मी
अरे नाही योग्या, टावर यांच्या वावरात आणि सदा भाऊ माणूस तिथं वॉचमन.
तुमचा माणूस ना, म्हणजे
हा ठरवून
मी म्हणलं ना,
आम्ही दुसरे.
घेतलं दोघांनी बी.
हा
मी म्हणलं ना तुला गावात जे वाद लावित आहेत ना, ह्या दोघांसारखे वाद कुणीच लावित नाही. तो लक्षात आला असं ना आता आडे हा.
हा हे सगळ्या आड आहेत ना यांच्यापासूनच खराब होते.
आता बंद करा हे ते बडबड आहे ना तुमची, सगळे बंद करा. माणूस नेमलाय तिथं गाडला बरं का,
नेमला
कोण कोण?
ज्याला ज्याला खरीच गरज होती ते वारल्या हरीचा बाळू आहे ना, आखाडे राहत होती हो, त्याला दिले आम्ही गाड म्हणून.
कमू दिलं माहिती का? त्याचे आई वडील गेलेत बरं का, अनाथ आहे तो, त्याला काम नाही धाम नाही, बिचारा निदान काही कवाय ना तिथं गार्डची नोकरी लागली तर पोट पाणी भरीन, त्याचं लग्न होईल म्हणून त्याला दिलंय बरं का. आणि श्यामा तुला गरज नव्हती, जालू तुला गरज नव्हती, आणि योगेश तुला गरज नाही बाळा, हे कशाला शिपायाची आणि गार्डच्या नोकरी करीत बसतो? चांगला शिकलाय तू, तुला दुसरीकडे नोकरी लागेल.
हा, गव्हर्नमेंटची नोकरी लागेल तुला.
हा.
मला झाला असता ना मग. हा, मला तर करायचं ना तुम्ही.
हा, तुला करायचं काय रे? ते पैसे आल्यावर सुगंधाला घेऊन गाडीवर फिरायचं का?
हा.
मंडळी बघ श्याम्या कुठे चालला गाडीवर, इकडे चालला धबधब्या खाली, तिकडे चालला नदीला, तिकडे कसं
आणि 5 एकर जमीन आहे ना रे याला, घरची जमीन आहे ना पडीक ठेवली नाही ती कशी तर तुला काय गरज आहे रे काय दुसरी करायची?
ती जरा ढेर होईन चोपन, जरा घरी दारा बिरा धरीत जा, इकडे नुसत्या कुचाळक्या करीतो.
आणि गावातलं आहे ना जरा बसाय बैठक काम जरा कमी कर, म्हणजे डेरी येणार नाही.
हा
मग मी गरीब चांगला दिसला असतो.
हा, तू चांगला दिसला, तो फोटो काढून लावू टावरला, चांगला दिसला.
तो चांगला दिसला असता टावर इकला असता. हे बघ आम्हाला एवढंच सांगायचंय, तुम्ही सगळ्या आतापर्यंत तुमच्या गरजा पूर्ण करत आल्यात आणि तुम्ही करणार येतं, गरज होती त्या पोराला म्हणून त्याला टावर दिलाय, सॉरी गार्ड नोकरी दिली, आणि जो टावर आहे तो ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये मंजूर झालाय.
हा, आणि त्याच्यातून जी उत्पन्न निघन ना ती गावच्या विकासालाच वापरू ना, ती कोणाच्या खिशात जाणार नाही.
हा हा
बघितलं झाल्या, याला म्हणतात राजकारण.
बघितलं. हा, राजकारणच.
ए नाकाड फोडीन, राजकारण नाही, समाजकारण ही समाजकारण. तुम्हाला राजकारण दिसन, जेव्हा राजकारण करायचे ना तेव्हा उभं नाही समोरासमोर करू, पण जेव्हा गावच्या विकासाची वेळ येते ना तेव्हा समाजकारण करू.
चल
हा
बरोबर आहे.
झाल्या, काय उपयोग नाही.
राजकारणी कायम एकत्रच होते.
हा.
चल.
हम्म.
तुला सांगतो अख्ख्या गावात जर भांडणं लावित असेल ना यांच्यासारखी कुणीच भांडणं लावणार नाहीत.
नाही नाही, आज चांगली गिरणी,
मला सांगा आता चांगलं समाजकारण झालं तरी यांच्या डोक्यात दुसरंच गणित.
त्यांचा फायदा.
आणि यांचा विचार तुला सांगू का, चांगल्या कामाला जर कोणी आड येत असेल ना तर येऊन द्यायचं, काय घेणं देणं नाही, आणि अशांना धोपटून बाजूला काढायचं. समाजकारण महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही?
टावर झाला ते चांगलं झालं.
हा.